भगवान की जय, पवन सूत हनुमान महाराज की जय.
जय महाराज की जय. घेवनिया काम गविमान चालिले पावया चैत्रवन तपवन नंदनवन सुख संपन्न किरडत.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटीन समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सुकार्यसु सर्वदा. शरण शरण एकनाथा पायी माता ठेविला, नका पाहू गुण दोष झालो दास पायाचा. आता हृदय आपुले चौफाळून या भले, आता वंदू श्री गुरु पावले ते नमस्कार आता. असो सगळ्यांच्या चरणात मस्तक होऊन, ज्येष्ठ वृद्ध सर्वांच्या चरणात मस्तक होऊन सुंदर अशा प्रकारचा कथा भाग आहे. एकनाथ महाराज ऐकणाऱ्याला परिहार देऊन सांगतात बाबा की आणि पूर्वीची जी लंका विश्वकर्म्यानं निर्माण केलेली आहे आणि ती लंका निर्माण मायावी केलेली आहे. मायावी लंकेमध्ये सोन्याची आहे पण मायावी आहे आणि ती आकर्षण करणारी आहे. आणि त्या विश्वकर्मा त्या ठिकाणी राज्य करत असताना काय करायचा, अनेक प्रकारच्या वन उपवन अशा प्रकारचा हिंडायचा. असं ते मायावी विमान आहे. आणि त्या विमानामध्ये हिंडत असताना आणि त्या अनेक प्रकारच्या सुंदर अशा प्रकारचं ते विमान जिथं जाईल तिथं त्या ठिकाणी मनोवेगानं ते विमान जायचं. आणि अशा विमानात तो विश्वकर्मा हिंडत असं. पण आता हनुमानजी काय झालेले आहेत, कुबेर आणि हिंडत असताना हनुमानजी त्या विमानामध्ये सीतामातेचा शोध घेऊ लागलेले आहेत. काय
ऐसे देखतानिया रावण काढून बंधू अस्त्र पण कुबेराची करुणी रण घेतले विमान हिरोनिया.
हिरोनिया नाथ महाराज सांगतात, काय सांगू लागलेले आहेत अशा प्रकारे. आणि तो कुबेर हिंडत असताना मग आता पारड खाली वरी होत असतं. सत्याचं पारड खाली गेलं की मग असत्याचं पारड जड झालं की असत्याला पुन्हा अवमान केला जातो, त्याचा अपमान केला जातो, तो पारड घसरल्या जातं. काही वेळेस सत्याचं राज्य येतं आणि काही असत्याचं येतं. म्हणून आणि त्या कुबेराचं आणि काळ संपलेला गेला आणि राजा रावणाचा काळ आला. काळ आल्यानंतर त्या कुबेराकून ते हिमायनाने राजा रावणाने हिसकावून घेतलं आणि ते स्वतःसाठी ठेवलं. अशा प्रकारचं कार्य त्या ठिकाणी केलं.
हे विमान पायात येत रावणाच्या घरांत तेथे अभयसोनिया लंकानाथ सुखे क्रीडत स्त्रियासी.
मग आता त्या विमानामध्ये बसून राजा रावण काय करू लागला, नाना प्रकारचं चाळ करू लागला. अनेक प्रकारचं, कुणाचं झाड दिसलं तर उचलून आणायचं, कुणाची सुंदर मुलगी दिसली तर उचलून आणायची. एका सुद्या मुली मंडोदरी सोडून एका सुद्या कुणासंगच लग्न केलं नाही म्हणायचं. अशा प्रकारचं जे कार्य अशोकवन सुद्धा कशामुळे होतं, जे झाड एखाद्याच्या दारात चांगलं दिसलं दुसऱ्याचं काही जणाला खपत नाही, अशा प्रकारचा तो राजा रावण होता. आणि अशा बनून त्या अशोकवन बनवलेलं. पुन्हा हे 80,000 पत्न्या केल्या पण दुसऱ्याच्याच उचलून आणलेल्या, अशा प्रकारचं. आणि त्या कार्यामध्ये तो रावण त्या विमानामध्ये बसून अशा प्रकारचं त्या ठिकाणी कार्य करू लागलेलं.
विमान शुभा पुष्कळ खांबो खांबिया इंद्र निळ त्यावरी सोबत मानिळ अतिशुनळ भूमिका.
भूमिका. मग ते विमान कशा प्रकारे आहे, शोभायमान दिसू लागलेलं आहे.
वाद्य गोवर्धन बाप्पा चौरे जीवाची
त्या इंद्राची अलकावती सुद्धा त्या विमाना पुढे फिकी दिसेल, अशा प्रकारचं विमान आतमधून शोभायमान दिसू लागलं, आकर्षण करू लागलं. असं ते कामाक विमान आणि शोभायमान दिसत आहे म्हणतात.
वाड्याचा.